ही गुहा खूप दूरपर्यंत गेलेली आहे, पण पुढे अंधार असल्यामुळे आपण आणखी पुढे कसं जायचं याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वतामध्ये असलेल्या पांडवकालीन लेणी. लेणी म्हणजे गुहा. या गुहा सह्याद्रीचा काळा दगड फोडून बनवलेल्या आहेत. जेव्हा मी या गुहेजवळ जाईल, तुम्हाला त्या गुहा दाखवेल, तेव्हा तुम्ही विचार कराल, पांडव काळमध्ये खूप प्राचीन काळ होता. त्या काळामध्ये आधुनिक मशिनी किंवा आधुनिक हत्यारे नव्हती. मग हा सह्याद्रीचा काळा दगड त्या काळामध्ये कसा फोडला असेल आणि ह्या गुहा आतमध्ये कोरून कशा बनवल्या असतील, हे सर्व विचार करण्यासारखे आहे. कारण सह्याद्रीचा काळा दगड खूप हार्ड असतो, त्याला फोडण्यासाठी आधुनिक मशिनी किंवा आधुनिक हत्यारांचा उपयोग करावा लागतो. मग तुम्ही विचार करा, पांडव काळामध्ये ज्यांनी ह्या गुहा बनवल्या ते कशा बनवल्या असतील, हे सर्व आता आपल्याला जवळ जाऊन बघायचे आहे. त्या गुहा कशा बनवलेल्या आहेत, आतमधून कशा आहेत आणि किती मोठ्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी मला एक मामा दिसले. त्या मामांचा जन्म या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे मामांना या गुहेविषयी सर्व काही माहिती असणार, कारण ते लहानाचे मोठे या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये झालेले आहेत. त्यांना आपण आता विचारूया या पांडवकालीन लेणी कशा आहेत आणि कशा बनवल्या असतील, त्यांचा अनुभव आता आपल्याला घ्यायचा आहे आणि या पांडवकालीन लेणी जवळ जाऊन बघायच्या आहेत. मित्रांनो, आता आपण मामांना विचारूया या पांडवकालीन लेणी आणि त्याविषयी मामा आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत.
हा पांडवकालीन लेणी फार पूर्वीचा आहे, पांडवांच्या काळातला आहे, तो काय आत्ताच्या काळातला नाही आणि फार जुना आहे तो. आम्हालासुद्धा इथं राहणारे तरीसुद्धा वाटतंय की आम्हाला हे कसं कोरलं असेल हे आम्हीसुद्धा सांगू शकत नाही. आणि आताच्या बघितल्या त्या मुलांना काही कळणारच नाही, म्हणजे ते सांगतील आत्ताच असेल, पण आत्ताच नाही, हा फार पूर्वीच आहे.
आणि हे कोणतं पठार आहे?
हे मसाई पठार आहे. मसाई पठारामध्ये पांडवदरी, पांडवदरी ते नाव आहे त्याचं, म्हणजे गावकऱ्यांनी ठेवलेलं नाव आहे पांडवदरी. पांडवदरी हे पांडव राहत होते म्हणून पांडवदरी नाव पडलेलं आहे.
मित्रांनो, मामांचं वय 70च्या तरी वरती असणार आहे, तरीसुद्धा मामा माझ्यासोबत चालत चालत या दरीमध्ये आलेले आहेत आणि पर्यटकांच्या सुविधासाठी या ठिकाणी पायऱ्या आणि हे गाड बनवलेले आहे. आता आपण जवळ जाऊन बघूया ह्या पांडवकालीन लेणी कशा बनवलेल्या आहेत आणि आतमधून कशा आहेत आणि तिथला निसर्ग कसा आहे, हे सर्व आता आपण तिथं प्रत्यक्षात जाऊन बघायचं आहे. बघा मित्रांनो, लेणी इथून सुरू होतात आणि सुरुवातीला आपल्याला या झाडांनी कमानीच्या स्वरूपात स्वागत केलेले आहे. किती सुंदर निसर्ग आहे बघा, हिरवेगार गवत आणि या हिरव्यागार गवतामधून हे पाणी वाहत आहे. म्हणजे या ठिकाणी लहान ओढा आहे, या ओढ्याचे पाणी वाहत वाहत खाली येते आणि हे पाणी किती स्वच्छ आहे बघा. या पाण्यामध्ये लहान मासेसुद्धा आहेत. हे पाणी एकदम गार आहे आणि हे पाणी आपण पिऊ पण शकतो, एवढे साफ पाणी आहे.
हे उन्हाळ्यात पण कमी होत नाही, हे उन्हाळ्यात पण कमी होत नाही.
आणि मामा म्हणत आहेत हे पाणी उन्हाळ्यामध्ये पण असतं. मित्रांनो, मामा हातामध्ये काठी घेऊन घेऊन माझ्यासोबत या पांडवकालीन लेणीजवळ आले. त्यांचे खूप उपकार आहेत, कारण वय खूप झालेलं आहे तरीसुद्धा या सह्याद्रीच्या दरीमध्ये पायऱ्या उतरत उतरत मामा या ठिकाणी आले. आणि आम्ही आता पांडवकालीन लेणीजवळ पोचलेलो आहे. तुम्हाला माझ्या मागे ह्या पांडवकालीन लेणी दिसत असतील. आता आपण प्रत्यक्षात या ठिकाणी आलेलो आहे, तर आता आपण ह्या लेणी प्रत्यक्षात आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत. ह्या गुहा किती आहेत आणि कशा प्रकारे बनवलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक गुहा आहेत बघा, या ठिकाणी खूप गुहा आहेत. या सर्व गुहा आपल्याला आता आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत आणि त्यांचा अनुभव जवळून घ्यायचा आहे. मित्रांनो, मामांच्या सोबत मी आता पांडवकालीन गुहेजवळ पोचलेलो आहे. ही गुहा सह्याद्रीच्या पर्वताच्या आतमध्ये आहे. बघा किती मोठी गुहा आहे आणि आतमध्ये किती दूर आहे हे देखील आपल्याला बघायचं आहे. ज्या ठिकाणी उजेड आहे तिथंपर्यंत, अंधारामध्ये काय आम्ही आतमध्ये जाऊ शकणार नाही, कारण आतमध्ये आपल्याला साप किंवा किड्यांचा सामना करावा लागतो. बघा हा दगड बघा किती मोठा आहे. या गुहेच्या सुरुवातीलाच हा दगड आहे. आपण ह्या गुहेमध्ये आता एंट्री करायची आहे. या दगडांना पकडत पकडत मी आता पुढे निघालेलो आहे, कारण या दगडावरून पाय घसरत आहेत. तुम्ही बघू शकता आतमध्ये आल्यानंतर आवाज घुमत आहे आणि या ठिकाणी या गुहेची सुरुवात होते. ही गुहा एकदम रहस्यमय आहे. बघा मित्रांनो, सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आपल्याला काय काय बघायला मिळते. ही गुहा खूप दूरपर्यंत गेलेली आहे, पण पुढे अंधार असल्यामुळे आपण आणखी पुढे कसं जायचं याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे, कारण पुढे अंधार आहे, साप किंवा जंगली जनावरे पण आतमध्ये असू शकतात. त्यामुळे मी तुम्हाला इथंच थांबून ही गुहा दाखवत आहे. आणि या ठिकाणी इथून एक रस्ता जातो पुढे जाण्यासाठी, म्हणजे आणखी पुढे गेल्यानंतर आतमध्ये पाण्याचे कुंड आहेत असे मामा सांगत होते. मामा जेव्हा लहान होते तेव्हा लहान मुले या ठिकाणी खेळायची आणि या गुहेच्या आतमध्ये जायची, पण आता आपल्याला आतमध्ये जाणे शक्य नाही, कारण आतमध्ये जाण्यासाठी या गुहेमध्ये झोपून आणि सरपटत पुढे जावं लागतं, कारण पुढे गुहेचा आकार लहान लहान होत गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही ही गुहा आतमधून कशी आहे.
मित्रांनो, मी आता या गुहेच्या आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला ही गुहा आतमधून दाखवली कशी आहे. पुढे जाण्यासाठी अंधार असल्यामुळे मी पुढे काही जाऊ शकत नाही आणि पुढे जाण्यासाठी एकटे जाऊन चालत नाही. आपल्यासोबत 2-3 माणसे पाहिजेत आणि टॉर्च पण पाहिजे आणि हातामध्ये काठी किंवा जंगली साप वगैरे असेल त्यांना मारण्यासाठी किंवा बचाव करण्यासाठी काहीतरी हत्यार पाहिजे. त्यामुळे आता या गुहेमध्येच मी थांबलेलो आहे आणि पुढे काही जाऊ शकणार नाही. आणि या गुहेमध्ये आपण उभे राहू शकत नाही, उंची कमी असल्यामुळे या गुहेमध्ये मी बसलेलो आहे. आणि या गुहेच्या आतमध्ये आल्यानंतर एकदम गार वाटत आहे आणि आतमध्ये पाणीसुद्धा टपकत आहे. या गुहेच्या दोन बाजू आहेत, ही एक बाजू आहे आणि माझ्या मागे एक बाजू आहे. या ठिकाणी आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा पुढे गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे कुंड लागतात, पण तिथे जाण्यासाठी सरपटच जावं लागतं. त्यामुळे एकटे जाणे शक्य नाही, कारण जर अडकून बसलो तर मागे कोण ओढणार हा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी पण जाणं शक्य नाही. अंधारामध्ये कधीही रिस्क घ्यायची नाही, कारण जंगली जीव अशा असतात, चुकून जर काय चावलं तर लय अवघड होते. बघा मित्रांनो, ही ॲडव्हेंचरनं भरलेली गुहा आहे आणि आतमध्ये कशी असेल याचं रहस्य काय आपल्याला माहीत नाही. याचं रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याकडे सुरक्षता पाहिजे. बिना सुरक्षता आतमध्ये जाणे शक्य नाही. आता आपण या गुहेच्या साईडला आणखी 3-4 गुहा आहेत, त्या लहान लहान आहेत, त्या बघूया त्या कशा आहेत आणि आतमध्ये किती खोल आहेत. मित्रांनो, ही पांडवकालीन खूप मोठी गुहा मी तुम्हाला दाखवली. आता या ठिकाणी असलेल्या लहान लहान गुहा दाखवतो. ती गुहा बघितल्यानंतर मला एकदम भीती वाटली होती, कारण आतमध्ये जंगली जनावरे पण असू शकतात. बघा, या ठिकाणी गुहा खोदलेल्या आहेत, पण त्याचा काही भाग निसर्गाच्या अतिवृष्टीमुळे पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि समोर अजून दोन गुहा आहेत, त्या देखील आपल्याला बघायच्या आहेत. बघा मित्रांनो, या गुहेच्या आतमध्ये जाऊन आपण बघूया ही गुहा कशी आहे. बघा, हा सह्याद्रीचा दगड फोडून ही गुहा बनवलेली आहे आणि आतमध्ये आराम करण्यासाठी खुर्चीसारखी एक जागा देखील आहे. बघू शकता तुम्ही, हा दगड पांडव काळामध्ये कसा फोडला असेल हे सर्व विचार करण्यासारखे आहे. आणि या गुहेच्या साईडला आणखी एक गुहा आहे, ती पण आपण बघूया. ही थोडी मोठी आहे, यामध्ये जागा भरपूर आहे. बघा मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आवाज घुमत आहे आणि आतमध्ये एकदम गारवा पण आहे.
अशा गुहा या ठिकाणी भरपूर आहेत. बघा, इथे पण आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला एक झाड दिसत असेल, बघू शकता तुम्ही, हे झाड फक्त या दगडाला पकडून थांबलेलं आहे. बघा, हा निसर्गाचा चमत्कार आहे. म्हणजे ह्या मुळ्या या दगडांना पकडून कशा थांबलेल्या आहेत हे सर्व बघितल्यानंतर तुम्ही विचार कराल हे झाड कसे उगवलेलं आहे. पण सर्वात वाईट मला हे वाटतं, या ठिकाणी माणसे येतात, पार्ट्या करतात, या ठिकाणी कोणी चूल बनवलेली आहे, जेवण केलेलं आहे, पार्टी केलेली आहे, पण या ठिकाणी बघा पत्रावळ्या आणि खरकटं टाकलेलं आहे. हे आपल्याला अजिबात आवडत नाही. महाराष्ट्रामध्ये आपण येतो पर्यटन स्थळं बघण्यासाठी, त्या स्थळांची सुरक्षता आणि स्वच्छता राखणे हे आपलं काम आहे. आपण या ठिकाणी घाण करून जाणं म्हणजे जर बाहेरचा कोणी पर्यटक आला, त्या गुहा बघितल्या तर त्यांना आश्चर्य वाटणार, रहस्य वाटणार, पण हा कचरा बघून ते विचार करणार निसर्गाने म्हणजे पांडव काळामध्ये ज्या गुहा बनलेल्या आहेत ह्या आपल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहेत, हे आपलं नशीब आहे. या पर्यटन स्थळांची सुरक्षता आणि स्वच्छता राखणे हे आपलं काम आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुहेला म्हणजे खांबांचा आकार दिलेला आहे. बघा, हे खांबासारखा या गुहेचा आकार आहे. ह्याचा काही भाग पडल्यामुळे आपल्याला सर्व काही बघायला मिळालेलं नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांच्या मध्ये असलेले मसाई पठार आणि मसाई पठाराच्या एका कोण्यामध्ये असलेल्या पांडवकालीन लेणी दाखवल्या. ह्या लेणी बघण्यासाठी अतिशय सुंदर आणि रहस्यमय होत्या. या ठिकाणी एक खूप मोठी गुहा होती, त्या गुहेमध्ये मी जाऊन आलेलो आहे आणि तुम्हाला आतमधून ती गुहा दाखवलेली आहे. ही सर्व मला ह्या मामांच्यामुळे शक्य झाले. मामांचे वय खूप झालेलं आहे तरीसुद्धा मामा माझ्यासोबत या ठिकाणी आले आणि ह्या गुहा दाखवायला त्यांनी मला मदत केली. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेल्या पांडवकालीन लेणी दाखवल्या. ह्या लेणी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.